पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्गावरील निष्काळजीपणामुळे गंभीर अपघात झालाय. पंक्चर झाल्याने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या गाडीला मागून येणाऱ्या कंटेनरने जबर धडक दिल्याने मोठा अपघात घडलाय. ही घटना आज पहाटे साडेचारच्या सुमारास घडली असून या अपघातात गाडीच्या चालकाला डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. पहाटेचा काळ, रस्ता निर्मनुष्य आणि त्यातच पेट्रोलिंग पथक मात्र घटनेनंतर शेवटच्या घडीला पोहोचले. आता प्रश्न असा निर्माण होतोय की हे पेट्रोलिंग पथक पहाटेच्या वेळेत नेमकं कुठे असतं? नागरिकांच्या सुरक्षेसाठी आलेलं हे पथक कुठेतरी गाडी लावून झोपा काढतंय का? कारण वेळेवर फेऱ्या न मारल्यानेच या ठिकाणी कोणतेही सुरक्षा फलक किंवा इशारा फलक दिसला नाही आणि त्यातूनच हा भीषण अपघात घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. सगळ्यात गंभीर बाब म्हणजे पहाटे घडलेला हा अपघात अजूनही जैसे थे अवस्थेत असल्याची माहिती मिळते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, टोल नाक्यावरील ठेकेदार आणि सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी असलेले कर्मचारी हे सर्वजण मात्र हात झटकून बसल्याचं चित्र दिसतंय. काल ग्रामस्थांनी परिवहन मंत्र्यांना वाहतुकीचे धडे शिकवले आणि आता स्थानिक प्रवाशांनीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना व मंत्र्यांनाही सुरक्षा नियमाचे धडे शिकवावे अशी मागणी होतीये. राष्ट्रीय महामार्गावर वेळेवर मदत आणि सुरक्षा सुविधा पोहोचत नसतील तर अशा दुर्घटनांसाठी जबाबदार कोण? जिल्हा दुर्घटना समिती नेमकं करते तरी काय? आणि हा सवाल आता ग्रामस्थ, प्रवाशांच्या तोंडी आहे आणि उत्तर मात्र अजूनही कुणाकडे नाहीये. राष्ट्रीय महामार्गावर सुरक्षा झोपेत आहे आणि अपघात मात्र जागे झालेत.